काय हो आणता, काल काय झालं होतं? आ माय सासू म्हणे बाई निर्मला अं, बाई तू अं, हिच्या घरी गेली होती म्हणते बापा शकुनी बाईच्या घरी, अं, तिची जाऊ तिच्यासोबत भांडली म्हणते पुतणीनं जाऊ. बरोबर खरं खरं आहे का हो? आ काल तर परवाच्या दिवशी होय वाटते, काल नाही परवाच्या दिवशी. माय तर काल मोबाईल खराब झाला होता बिचारे, माया पोरीनं मोबाईलच फोडून टाकला हो, त्याचा डिस्प्लेच गेला बिचारे. हा पाय काल दिवसभर मायावाला मोबाईल नाही का इथं होता, अं, संध्याकाळी खराब झाला. ज- पाच वाजतापासून जे मोबाईल खराब झाला का नाही, हा डिस्प्ले मी किती प्रयत्न केला बाई त्याचा, होयच नाही होयच नाही, लॉकच होय होयच नाही होयच नाही. नुसतं कोणते कोणते कुठे कुठे ॲप चालले जाय, कोणते कुठं न कोणते कुठं लावायला घेऊ भलतंच काही सोय नाही बाई. मग रडकुंड्या जीव आली. तर शेवटी मग का नाही पिंकीच्या बापाले सांगितलं, तर मग का नाही अं, रात्री होत नाही म्हणे दुरुस्त, तर आज सकाळी आणला बाई अं, तीन चार वाजता करून. हां तर मी त्या मोबाईलमध्येच होती, मोबाईल फोन यायचे कोणाचे, मी फोन करायला गेली तर उचलता नाही आहे, करता नाही आहे, उचलता नाही आहे. त्या माझ्या दुकानजवळची गंगा नाही का, हे गंगा नाही का आपली, गंगाच्या मोबाईलवरून लावा लागली बिचारे मला फोन. हा याच्या त्याच्यावर अर्जंट असले तर. ते काय झालं होतं माझी सासू सांगत होती, काय झालं काय काय माय बिचारे. आ तुझी सासू चालली गेली घरी, निर्मला बाई ना आम्ही इकडं आलो शकुनी बाईच्या घरी. मार झगडा चालू होता तिच्या जाऊसोबत तिचा त्या याच्यासाठी, ते नाव नाही का म्हणते नाव सातबारावर, त्याच्यावर लय झगडा होता. तर मी एक शब्द बोलली बाई त्या इले शालूच्या पोरीले, त्या काय नाव आहे तिचं, शीतली शीतली शीतल म्हणते तिले, बोलली माय बाई काय टर्की पोट्टी आहे होते, हा भलीच टर्की पोट्टी आहे, हा लयच चाबरी आहे होते पोट्टी. हा मलेच म्हणे तुमच्या पोरीसारखी येऊन बसली काय मी घरी, आणि माया नवऱ्यासोबत राहतो मी, आ आणि असं झालं आणि तसं झालं आणि मी इथं शिकून राहिली शिक्षणासाठी, इथून अपडाऊन करतो, काय नवरा सोडला का मी न. अरे बापा बापा, माया पोरीच्या ह्याच्यावरून मला बोलायला लाग बोलून राहिली होती ते. हा मी म्हटलं का वा एवढीशी आहे तू, हा लय शायनी झाली का हो? दोन दिन म्हटलं होत नाडीत धरून. हा तर तुम्हाला काय करावं लागते म्हणते, एकच शब्द बोलली बाई मी, काहीच नाही बोलली बबिता, एकच शब्द बोलली, टरापरा टरापरा करून राहिली होती ते. नाही ते पोट्टीनं बोलणार लय आहे, हा अशी नाही आहे ते, अशी चांगली आहे पण बोलणार लय आहे ते. हा लयच गुहियर आहे, हा गुहेरली पोट्टी आहे ते. हा मायापेक्षाही दोन हात समोरच आहे ते वाली पोट्टी, ते काही कमी नाही काही. माय चांगल्या चांगल्या बाया बोलायला भेटे तिच्यासोबत, त्या पोट्टीसोबत सर्व्याचीच उतरून ठेवते बायाची, तर काय माणसाले हे नाही करत ते, तर माणसाले मागं पाडते ते, अशी बोलते. मग तिच्यासोबत बोलायला तरी परवडते का? हा म्हणतो शकुनी बाई रडकुंड्या रडकुंड्या आली व. हा तिचे पोरं अं, काय म्हणते तो श्याम श्याम बोलाले बसला का हेच मंदात येते ह्या पोट्ट्या. हा दोन पोट्ट्या तर ते दुसऱ्याच गावाला आहे म्हणा, दिलं त्याले तर बाहेर तर त्या नाही येत, पण ही लहान पोट्टी येऊनच पडते. लहान पोट्टी इथंच राहते ना मायासोबत, कुठं जाते ते इथंच राहते, इथूनच शिकून राहिली वाटते. काय शिकून राहिली काय माहीत, काय शिकून राहिली तर. मग सासऱ्याच्या घरून हे आणते, काय म्हणते दायदाना, आणि नवरा पैसे आणून देते इकडं तिले, आणि इथंच शिकून राहिली ते. बरं आहे ना, तर पैसे तर देणारच आहे म्हणा, आता शिकून राहिली ते तर नवरा पैसे देणारच आहे, पण इथूनच अपडाऊन करते. तिच्या गावावरून नाही करावं का बाई अपडाऊन तिनं? आता तिचं गाव तर उलटा जवळ पडते व इच्छापेक्षा. हां ते काही असो म्हणा, आता मा इथे एकटी राहते म्हणून राहत असन ते पोरगी, विषय तो नाही आहे. ते काही असो, तिचं तिला जिथं राहायचं आहे तिथं राहेन ते, त्याला कोणी काही म्हणत नाही. हां पण अहो हे बदमाश कशी बोलाले. हां मोठे आले तू न मी शिवाय बोलत नाही ते पोट्टी. हां मोठी आहे ना हो ते मोठी. हां शकुनीबाई तिच्या मायापेक्षाही मोठी आहे, तिच्या बापापेक्षाही मोठी होती, आणि तू न मीच म्हणते मोठी मायले. असं तुम्ही आम्ही बोलतच नाही. हां काल पाहिलं ना बाई मी परवाच्या दिवशी. हां तुम्ही आम्ही बिलकुल बोलत नाही. काय म्हणते, काय गेलती हो म्हणते पाठवाराय जवळ, काय काम चाललं होतं म्हणते, अशी तिले धमकवून राहिली. भांडण नाही झालं आणि शकुनीबाईनं भांडण नाही केलं तरी ते काही ऐकत नाही बाई. आ आणि ह्या वेळेस दे नाही बी अर्धे पैसे. आता दरवेळेस काही शकुनीबाई दे नाही तर काही झगडेच करून का तिच्यासोबत, म्हणून ते कागदपत्र करून राहिले. का कागदपत्र तिथं हे ते केल्यानं काहीतरी होईन बा. हां म्हणजे आपल्या हिश्श्याचे आपल्या खात्यात जमा झाले म्हणजे बरं बा, दहा वेळा दहा वेळा आले पैसे का तिच्याच जवळ थोडी जाणार आहे मागाले. हां म्हणून ते वाली त्या दिवशी बसली ना लय लढे होते. हां शकुनीबाई माझ्या घरी आली होती लय लढे. तिच्या लहान नन ननद आहे ना, आता ते दोन नंदा तर मेल्या, ते गोदाबाई मेली आणि एक मधवी होती ते बडबडी, ते बी काही कामाचीच नाही होती बिचार, ते बी तर थोडीशी अलगच आहे, याकडे दिमागीच होती ते बी. लहान चांगली आहे आता लहान ते दोघी जणी मेल्या आता. आता हे लहान आहे ना, तिने सांगायला पाहिजे शकुनीबाईनं, चांगली तर काढते वय. आ ती चांगली काढते तिची वाली हे लहान ननद, लहान नंदेला भेटे ते, हे शालू लहान नंदेला भेटे. माय ते काही यायच्या मंदातच पडन बिचारे, नेहमी नेहमी यायच्याच मनात पड मंदात पडणार आहे का ते? आ आणि दहा वेळा बोलवून ते माहीत नाही बाप्पा आता त्याच्या घरातलं का आहे ना का नाही. राणी गिनी कुठं आहे हो? राणी गेली का कॉलेजमध्ये? आणि हे काय सांबार आहे का निवडून राहिली तू? हो ना, आपल्या हिच्याच तर जवळून घेतला होत्या, याच्या जवळून रोशन जवळून आणला बाई थोडासा भाजीपाला त्याच्याजवळून उधार दिला बिचाऱ्यानं, उधार भाजीपाला थोडासा दे रे म्हटलं, देईन म्हटलं उद्या गिद्या तुला, हे झालं म्हणजे ना वावरातले पैसे मायवाले कामाचे पैसे भेटले म्हणजे देईन म्हटलं, दिला बिचाऱ्यानं. काय बाई तुझ्या पोराचं नाव काढलं आणि चंदी आली इकडून. <laughs> नवलच आहे बाई, आहे का नाही?
बस ना हो चंदा, बस ना. मी आली बाई थोडीशी बसाले. हा, मी आज काही गेली नाही आणि तुम्ही लवकरच आले वाटते. आज लवकर झालं वाटते तुमचं वावर, नाही? हो, आज लवकर आलो. आज काही होतं नाही कोणाचं तर आलो लवकर. झालं आता. तर उद्या किती आता पाहा लागन कोणाचं आहे तर हे निर्मलाबाईने घेतला वाटते कोणाचं आहे तर, हो का? तर उद्या सकाळी जावं लागन. आज लवकर आलो, बाजारही हो आहे आज, तर चला म्हटलं लवकर जावं म्हटलं घरी. पैसे पाणी अं, देन ना मग आज आपले लोक कामाचे, तर म्हणून थोडं लवकरच आलो वावरातून. <laughs> आणता का हो? काल तर लय काढली होती ना तर, हा त्या शीतलीची लयच काढली होती ना तर. जाऊ दे माय, काय विचारू नको मग, काय विचारू नको. लय बदमाश आहे बाई ते पोरगी. जाऊ दे, जाऊ दे. हो निर्मलाबाई सांगे बाई. हा, निर्मलाबाईच्या इकडं गेलती मी, रोशनीच्या पोटात दुखत होतं तर तर निर्मलाबाईने सांगितलं, मी गेली तिच्या घरी तर सांगे मला निर्मलाबाई. निर्मलाबाई बोलली म्हणे, तर निर्मलाबाई मी म्हणे थोडीशीच बोलली बाई म्हणे, त्या पोट्टीचं काही भरोसा नाही म्हणे, आपली उतरवून ठेवून म्हणे, म्हणून मग मी काही जास्त बोलली नाही बापा म्हणे, असे सांगे गिंगे. बस ना वा, काऊन उभी आहे तर बस ना, ये ना, बस ना. हो बसतो बापा, माझे कामही झाले सारे आता. अमाय, सांबार निवडून राहिली काय वा? हो, त्या पोराच्या इकडून भाजीपाला आणला त्या पोराच्या दुकानातून, तर निवडून राहिली. हो का?
जीवाली एक महिना झाला आता जाऊन, हा पण फोनही नाही उचलून राहिली, काहीच नाही. हा आणि माई पोरगी कशी आहे, का आहे खुशी, काही माहित नाही पडून राहिलो. मायवाल्या जायची वाट पाहून राहिली तिथं. हा तिला असं वाटत असं ये हा हा मले मनवासाठी, हा असं वाटून राहिलं तिले. हा पण मी काय जातो, मी काही जात नाही ना. हा राहू दे ना, तिच्या भावाच्या घरी किती दिवस गेली ना, एवढी ताना तानानं माझ जशी, हा खूप तर तानानं गेली. हा जाऊ दे, किती दिवस राहते तर. नाही पण माई पोरगी आता तिच्या शाळाही लागल्या आणि शाळेत पाठवणं जरुरी आहे तिले. हा आतापासून तिची शाळा पडल. हा कसं करावं, जाऊ का जीवाले घ्याले? अजून तिले जे घ्यायला गेलो तर तिले भाव वाढन, हा जास्तच भाव येईन मग जीवाले. जाऊ दे, जातो घ्याले जीवाले. तशी बी अं, जीवा अं, काही एवढी बी बेकार बायको नाही आहे, चांगलीच आहे. माय तर सर्व गोष्टी करते ते, खाणं पिणं हे ते, वेळेवर डब्बा देते मला झाले. मीच बिन फालतू त्रास देतो. आता तिच्या भावानं केलं तर केलं, तिच्या भावाचा त्रास मी तिले काय द्यायला पाहिजे. बरोबर आहे, किती सहन करणार आहे ते बी. आणि मी बी तर राहू शकत नाही जीवाशिवाय आणि मायवाल्या पोरीशिवाय. हा किती काही झालं तर माय बायको होय. हा आता मला तिच्यासोबत संसार करावा लागल. तिच्या भावाचं काय करावं लागेल मला? तिच्या भावाचं काहीच करावं नाही लागत, जे केलं ते केलं. पाय पाय तुम्ही ह्या दोन चार दिवसात आली तर बरं, नाही तर मग मलाच जावं लागेल. हा तिला मनव मनव करून घेऊन यावं लागेल, काही पोरीचं नुकसान होते नाही तर. आली पाहिजे चहा बहीण माय बी, नाही तर तिच्या मनात राग आहे आणि म्हणून मला हा घे ना आत्ता कशी आला जाग्यावर, असं नाही हाव मी अं, जा घ्यायला जाव आणि ते यावंच नाही माझ्यासोबत. हा माय मान तरी ठेवून का ते का नाही ठेवून. पाहतो जाऊन एक वेळा पोरीसाठी, अगर आली तर बरं, नाही आली तर जाय तिकडं, असंच म्हणणार आहे मी. आता काही तिचा लाड नाही करणार आहे.
आई, मामाने केळं आणले ना वा. केळं दे ना मला आई. आई, आई, आई दे ना केळं.
बाई आणले केळं आणले, तुम्हाला देऊनच नाही राहिली. दे ना हो, दे ना, दे ना. इकडे येऊन दोघी जणी बसल्या. मामी दे ना जी. जाय बाई, मामा आहे घरात आणि आजी पण आहे, आप्पाही आहे. जा घरात आहे, त्याले माग जा बरं, जा देते जा. माय नाव सांग, मामीने सांगितलं म्हणा केळं द्याले. हा आणि जास्त नाही खाऊ मा, दोन की एक दोनच खाय. हा आता पाऊस पावसाचे दिवस आहे ना बाई खुशी, तर जास्त नाही खाव. हा तब्येत खराब होते, पोटात दुखते मग. हा जास्त नाही खाव. हो आजीले मागतो. काय हो अं, जीवा होय ना माय बरोबर? आपण दवाखान्यात गेलो होतो तर ते डॉक्टरनं गोळ्या गिळ्या दिल्या म्हणा, आता ट्रीटमेंट चालू गिलू केली, पण होईन ना हो सगळं बरोबर? हा राहीन ना मले? हा मी प्रेग्नेंट राहीन ना हो? अहो तू टेन्शन नको घेऊ, अशाचे टेन्शन नाही घ्यावं लागत बरं. सगळं फ्री ठेवा लागते माइंड. हा सगळं माइंड फ्रेश ठेवा लागते, टेन्शन नाही घ्यावं लागत. तुले अं, बोलावलं होतं डॉक्टरना, सांगितलं नाही का? सांगितलं नाही तुले? समजावून सांगितलं गिंगतलं म्हणा समजावून. अं, म्हणे फ्री राहायचं म्हणे, टेन्शन नाही घ्यायचं म्हणे, टेन्शन घेतल्यानं अजून हे होते म्हणे, मग अं, म्हणजे जे हे व्हायचं ते होत नाही म्हणे, टेन्शन फ्री राहायचं म्हणे असं माणसानं. आणि हे रोज गोळ्या घ्यायच्या म्हणे, एक्सरसाइज करायची म्हणे, हा रोज सकाळी उठून एक्सरसाइज करायची म्हणे. आणि काय म्हणे का बापा अजून, हां हेल्दी फ्रूट खायचं म्हणे. हां आणि असं गिसं सांगत होते. सांगितलं गिंगतलं, पण बिचारी येतेच किती काही नाही म्हटलं तर टेन्शन येतेच बिचारी मला. इथंच चुकता तुम्ही दोघही जण. आ चार वर्ष झाले लोकायला किती किती दिवसपर्यंत होत नाही आणि तुम्ही इथंच चुकता. टेन्शन घ्यायचंच नाही अशा ह्याच्यात. तुम्हाला ठेवायचं आहे ना तर टेन्शन नाही घ्यायचं, बिना टेन्शनच होते. कोणी कोणी नाही का अं, काय करते माझ्या घराजवळची बाई, पहिले लय खर्च लावला खर्च लावला आणि मग सोडून दिलं. आणि पहिले खूप टेन्शन घेईन, मग काही टेन्शनच घे नाही. आणि मग काही त्यानं विचार केला का एखादी बाळ आपण घेऊन घ्यायचं बा दत्तक, आणि तशाच फिकरात होते ते, तर तिला लगेच राहू नाही गेलं बिना टेन्शननं. तसंच करावं लागते, टेन्शन नाही घ्यावं लागत. टेन्शन ना ना डोक्यात आपल्या टेन्शन टेन्शन राहते, तेच तेच विचार राहते, मग त्यावाल्या दुसऱ्या गोष्टीत ना आपण अं, हे नाही करत, म्हणून का कधी कधी हे होते. तर तू का नाही टेन्शन न घेऊ, बिना टेन्शन ना सगळा कोर्स कर बरं ज्योती. बरं ठीक आहे, त्या मतानंच ऐकतो आता मी. काय हो खुशीच्या बाबाचा की फोन आला गेला का? का नाही आला? आज नाही आला का फोन? मस्त विचार करून राहिली बिचारी मी. फोन आला ना, किती वेळा आला, कमसे कम पन्नास एक वेळा फोन केला असेल. हा लयच वेळा फोन करून राहिले. हा मी उचलूनच नाही राहिली. अहो तर एखादी वेळेस उचला लागत होता ना, एखादी कॉल उचला लागत होता, माहीत तर पडत होतं काय म्हणते काय नाही म्हणत. हा तसाच तोरा आहे का नाही आहे, का तसाच इगो आहे त्या नवऱ्या, तर माहीत तर पडते काय म्हणते काय नाही तर. हा आता ती खुशीची शाळा गिडा लागली असेल ना, म्हणून म्हणत असन का बा शाळा लागली अजून आली नाही जीवा, हा रागात अमात गेली, हा यायला पाहिजे होतं, असं काहीतरी असन त्या नवऱ्याचं. उचला लागत होता फोन, माहीत तर पडत होतं काय म्हणते तर. आई म्हणे उचलू नको म्हणे, जतीन दादाई म्हणे उचलू नको म्हणे. आणि मी म्हणलं अजून उचलला की चलला तू म्हणशील पाय बा. हा इले तर चार आठ दिवसही आमच्या घरी गमत नाही नवऱ्याशिवाय, असं म्हणशील म्हटलं तू, म्हणून मी उचललं नाही. आ तुम्ही मले चिडवान बा म्हणून.
त्यात काय चिडवण्याची गोष्ट आहे व जीवा? आ जर तो सुधरत असन ते नवरा आणि चांगला जर वागत असन, आता जर करत नाही तर काय फरक पडते, हाय का नाही? नाही तर तू म्हणशील कशी म्हणते, अगर तो जागेवर येत असन काय म्हणते, त्याचं बोलणं काय आहे का नाही ऐकायला काय हरकत आहे? अगर त्याचं वाला समजा जशान तसंच असन, बोलण्यावरून तर समजतेच माणसाचं, जशान तसंच वागणार आहे आता मग जाऊ जाऊच नको लागेच, हा जाऊच नको. पण पाय तसंही काय म्हणते काय नाही म्हणत, नाही तर अजून म्हणत फोनही नाही उचलत, हा असं तसं म्हणत नाही का? अं, ठीक आहे मग आता आला गेला तर उचलीन, अं, काय म्हणते तर काय नाही तर, नाही तर थांबतोय दोन चार दिवस, आ अं, पाहतो काय म्हणते तर दोन चार दिवसानं अं, मग अं, उचलीन, सध्याच राहू देतो. नाही नाही, आल्यावर उचल, पाय काय म्हणते न काय नाही तर. हा आणि त्याच्या बोलण्यावरून नरम आहे का गरम आहे अजूनही तर माहीतच पडते बोलणं त्याचं, त्या नवऱ्याचं. माहीत आता भाऊच लागते बिचारे. हा तर पाय काय म्हणते काय नाही म्हणत तर मग मला सांगतो लगेच. ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही, मी पाहतो. मलाही वाटत होतं बोलावं म्हणून, पण मग मी म्हटलं जाऊ द्या, तुम्ही लोक म्हणाल आई ते गमत नाही आमच्या घरी, नवऱ्याचा फोन आला का पटकनच घेते म्हणून, म्हणून मग मी काही <laughs> उचललं नाही बिचारे. माय बाई पाणी पिऊन नाही आली मी, हां पाणी नाही पिऊन आली तो हिची, हां कॉलेजमध्ये. आणि प्रेडही सुरू झाला आता, माहीत ते सर अंदर घेते का नाही घेत घेन म्हणा, इथं काय आपल्याला शाळेसारखं आहे नाही, हां का येऊ का सर येऊ का सर, तेवढ्यानं तरी परत आहे की या कॉलेजमध्ये. हां एवढं काही बोलत नाही म्हणत नाही काही नाही, आपल्या मतानं करू देते. चल पटकन पाणी पिऊन येतो आणि पटकन जातो, झाला तर झाला थोडासा उशीर.
राणी, ए राणी, राणी का, ए राणी.
कोण आहे बाई आवाज देऊन राहिला मला? माझ्या नाव तर जास्त कॉलेजमध्ये माहीतही नाही. हा आणि साखरे साखरेच म्हणते सर्वजण, राणी नाव तर सहसा करून जास्त कोणाला माहीत नाही, जवळच्या अं, ले मैत्रिणीले माहीत आहे बापा. माय सर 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 सर.
राणी, तुझा क्लास चालू झाला ना ग? हा सर, राठोड सर जाताना दिसले ना मला तुझ्या क्लासवर.
हो सर हो, अ, ते मी पाणी प्या प्यायचं विसरली तर पाणी प्यायला चालली सर, अं, जातो सर जातो.
राणी, मी ना तुझ्यासोबत एक अं, मला बोलायचं होतं थोडं तुझ्यासोबत, वेळ आहे का तुझ्याजवळ?
काय बोलतो म्हणते बाई हे सर, आता काय माहीत का. अं, सर अं, मला आता क्लासमध्ये जावं लागन, अं, क्लास सुटल्यावर मग अं, बोलेन मी तुमच्यासोबत. अं, तसं काय काम होतं सर? अं, माझ्या अभ्यासाविषयी बोलायचं आहे का? ट्युशन वगैरे लावायची नाही आहे सर सध्याच मला तुमच्याजवळ, कारण की अं, माझं जमणार नाही सध्याच, थोडं नवीन नवीन आहे ना, मग नंतर थोडं अं, नंतर लावीन सर मी तुमच्या जवळ ट्युशन, आता सध्याच नाही लावत.
नाही नाही, ट्युशनची गोष्ट नाही, आणि ट्युशनचं टेन्शन नको घेऊ तू, ट्युशन लावून दे माझ्याकडं, मी शिकवतो तुला. आणि पैशा वैशाचं फी वगैरेचं काही टेन्शन नको घेऊ. हा कशाला नुकसान करते तुझ्या पैशासाठी, मी शिकवायला तयार आहे ना तुला, म्हटलं ना त्या दिवशीच मी का बाकीचं टेन्शन नाही घ्यायचं, मी शिकवतो म्हणून. मला ते काम नाही आहे, मला तुझ्यासोबत दुसरं बोलायचं आहे पर्सनल.
पर्सनल सर ठीक ठीक आहे ना सर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
घाबरू नको ग, घाबरू नको अशी राणी, घाबरू नको.
अं, नाही नाही सर, नाही घाब घाबरत नाही. अं, ठीक आहे, पण तुम्हाला काय बोलायचं होतं सर माझ्यासोबत? असं पर्सनल म्हटल्यावर थोडं मला ना अं, अलगच वाटू राहिलं, म्हणून माझ्यासोबत पर्सनल म्हटल्यावर अं, काय काय बोलायचं होतं सर तुम्हाला, काय बोलायचं होतं?
आता तुझा क्लास चालू आहे ना, तू क्लासवर जा आणि नंतर मला भेट. कॉलेज संपलं म्हणजे मी तुला भेटतो त्या इथं आपल्या कॉलेजच्या मागं नाही का, तू ऑटोजवळ उभी राहत असते ऑटोसाठी, तर तिथं भेट मला. मला बोलायचं आहे थोडं तुझ्यासोबत. आणि एवढं काही टेन्शन नाही घ्यायचं, एवढं टेन्शन नको घेऊ, साधं सिम्पलच बोलायचं आहे मला तुझ्यासोबत.
हां ठीक आहे सर, ठीक आहे ठीक आहे. काय बोला नाही सर, हां काय नाही, काय समजून नाही राहिलं ह्या सरचं. मी मला असं वाटू राहिलं का मी काय अं, मला आवडते हे सर, पण अं, याले नाही नाही म्हणू शकत मी. हे सर काय करावं मी? म, माझ्या तोंडातून पटकन हो निघाला, हो सर म्हटलं, अं, भेटतो, पण मला एक मन म्हणते भेटा आणि एक मन म्हणते नाही भेटा, कसं करावं काय समजून नाही राहिलं. त्या सरले मी नाही म्हणू शकली असती, पण नाही निघालाच नाही माझ्या तोंडातून. आता काय करावं? मग आता हो म्हणल्यावर जाच लागन. पाहतो काय म्हणते ते सर तर काय माहीत. चल बाई, थोडंसं झाडून टाकतो, थोडंसं झाडून टाकतो आणि मग दिवाबत्ती करा लागन. हां दिवाबत्ती लावा लागन. अं, काय करावं तर काय नाही. अजून अं, आपले सूरजचे बाबाही यायचे आहे, सूरजही यायचं आहे. चल थोडंसं रोशनीले म्हणतो चाय मांड म्हणतो आणि मी झाडून टाकतो. रोशनी, अय रोशनी, चाय मांडव थोडंसं, चाय मांड बरं, येईन बरं सूरजचे बाबा येईन, सूरज येईन. आता मान बरं थोडंसं, मला बी पिवशा वाटून राहिलं, मान बरं वा. आई आई वा, आई माझ्या पोटात लय दुखून राहिलं जी. आई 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 वा, आई आई इकडे या जी, माझ्या पोटात लय दुखून राहिलं आई. बापा, हे रोशनीचाच आवाज आहे ना? काऊन हो रोशनी, काय झालं बा, काऊन ओरडून राहिली? आई इकडे या ना जी, माझ्या पोटात लय दुखून राहिलं जी. आई आई इकडे या, माहित नाही काऊन तर माझ्या पोटात दुखून राहिले, या ना जी, या ना, इकडे या, मागच्या साईड नाही या, मी मागच आहे, माझ्या पोटात लय दुखून राहिलं आई. अहो, थांब थांब, आली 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 आली. बापा काय झालं हो बापा इले, काय झालं बापा? हा अजून तर सहावाच महिना चालू आहे बापा, आणि अशी काऊन बोलून राहिली हो बापा हे वाली? हा थांब हो, आली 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 बा आली. अय रोशनी आली, थांब. लवकर या आजी, आई लवकर या, लय दुखून राहिलं जी आई, लवकर या. काय झालं हो बापा इले? हा घरी कोणी नाही आहे बाई, सूरज गिरज. पहिले चंदाले फोन करतो, पहिले इले जाऊन पाहतो काय झालं आणि काय नाही, लगेच चंदाले फोन करतो बापा काय झालं तर. थांब हो बाई, आली हो आली हो आली हो रोशनी आली.